आतापर्यंत 25-30 वारे केले ना, त्याचं आपल्याला आज फळ मिळालं पांडुरंगाच्या कृपेने असं वाटलं. खूप आनंद झाला,
ते म्हणले चुकी नाही माऊली, तुम्हाला मान आहे म्हणे वयाचा पांडुरंगाच्या पूजेचा. आम्हाला एवढा आनंद झाला का त्या आनंदाला पारावारच लय आनंद झाला.
लय आनंद झाला. घरच्या सगळे झोपलेसुद्धा नाही ती आज. आणि 8 दिवस दिवसा रात्री, 8 दिवस रात्रीची. शेतकऱ्याच्या जीवनाचं कधी काय होईल.
हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून देहारी, अशाच काहीशा भावना निष्ठावंत वारकऱ्यांच्या असतात. आज नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात, ज्या नेवासा तालुक्यात संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी शब्दबद्ध केली, त्याच तालुक्यातील काळे दाम्पत्याला शासकीय महापूजेचा मान मिळालेला आहे. तेच भाऊसाहेब काळे आणि मंगल काळे हे दोघंही माझ्यासोबत आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसा झाला आतापर्यंतचा वारीतला प्रवास?
अगदी म्हणजे आजचा तर असा झाला का आमच्या आयुष्याचं आम्हाला चीज झालं असं वाटलं.
आज
आतापर्यंत 25-30 वारे केले ना, त्याचं आपल्याला आज फळ मिळालं पांडुरंगाच्या कृपेने असं वाटलं. खूप आनंद झाला, सगळ्या कुटुंबात आनंद झाला आमच्या.
याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड.
आता असं दिवस गोड व्हावा आणि अति गोड झाला, अति गोड झाला.
किती गोड झाला दिवस हा.
आणि अजून आमचं एक मागणं, आम्हाला जीवन ते तोपर्यंत पांडुरंगाने आम्हाला आशीर्वादी चुकू न येईल पाहिजे, एवढंच मागणं मागितलं आम्ही पांडुरंग.
वारीला जेव्हा आई तुम्ही निघालात तेव्हा असं वाटलं होतं का की तुम्हाला पांडुरंगाच्या महापूजेचा मान मिळेल?
नाही नाही पहाटे निघताना असं वाटलं होतं का आपण आज आषाढीला जावं, पण दर्शन होतं का नाही, मग काय करावं. पण मग निघालो ना तर कुठंच अडचण आली नाही. सकाळपासूनच गाडी लागत लागत लगे असं 5 मिनटं कुठं उभा राहिलो नाही. गाडी इथं आल्यावर लागली कार, आणि मग आता 6ला दर्शनाला लागलो. दर्शन लागले रे इथपर्यंत आलं. मग आम्हाला पुढं बोलवलं, पुढं बोलवलं तर आम्हाला असं वाटलं आमच्याकडून काहीतरी चुकलं हो. पण मग ते म्हणले चुकी नाही माऊली, तुम्हाला मान आहे म्हणे वयाचा पांडुरंगाच्या पूजेचा. आम्हाला एवढा आनंद झाला का त्या आनंदाला पारावारच.
काय विचारलं होतं नेमकं त्यांनी तुम्हाला?
कोणी
ही जी तुमची निवड झाली त्याआधी तुम्हाला काही विचारलं होतं?
काय विचारलं ते काय म्हणले इकडे या इकडे या म्हणे.
तुम्ही
मग आम्ही म्हणलं का तुमच्याकडे आधार आहे का, जोड तुम्ही आहे का म्हणलं,
आधार दाखवा आणि तुम्ही दोघं म्हणजे हा त्यांनी एकदा आमच्या अगोदर एक पसंत केली, पण ते
हां हां, बर
वारकरी जोड नव्हता,
बर बर बर
जोड नाही लागला. ते फक्त ते असा मान मिळवायचा होता, त्यांच्या ध्यानात आलं त्यांना, त्यांनी मग हे केलं.
आधार कार्ड
हा
बर बर बर
त्यांचं योग्य नाही.
आमचे आधार कार्ड पाहिले त्यांनी.
आमचे आधार कार्ड पाहिले
बरं, आता तुम्ही कुठल्या दिंडीमध्ये होता आणि तुमच्या सहकाऱ्यांची ताटातूट झाली असेल?
नाही,
नाही, आम्ही दिंडीतच नाही. यावेळेस आमची दिंडी महाराजाची दिंडी बंद आहे 2 वर्षापासून.
बाबूजी कोरोनापासून
आम्ही एसटीनंच आलो होतो.
बरं, घरच्या लोकांना कळालं का की तुम्हाला हा मान मिळाला?
हो, फोन करून सांगत नाही, कळवलं.
कळलं ना,
काय होत्या त्यांच्या भावना?
लय आनंद झाला घरच्या सगळे.
लय आनंद झाला.
झोपलेसुद्धा नाही ती अजून मी.
बर बर.
झोपलेच नाही अजून, दोनदा तीनदा फोन.
हा,
बाबा, तुम्ही काय करता नेमकं?
शेतीच शेती.
काय असतं शेतामध्ये आपल्या?
आता कपाशी लावली, काही लावणार बी काही अजून बी पाऊस झाल्यावर आणखी थोडा ऊस राहतो.
बर, तुम्ही काम करता का शेतात दोघं?
हो हो, आम्ही
काय काय करता बरं?
शेतात खुरपितो, दारे धरतो, गाई सांभाळितो, रामाची पूजा करतो, राम मंदिर केलेलं आहे आम्ही.
गुरं सांभाळतो, गाई सांभाळतो. राम राम मंदिर बांधलं स्वतःच.
आणि
बरं, काय शेतकऱ्यांना तुम्हाला काय अडचणी येतात शेतीचे कामं करायसाठी?
अनेक अडचणी शेतकऱ्याच्या.
काय अडचणी त्यापैकी तरी?
अहो, कधी निम्या रात्री लाईनी ला जेव्हा म्हणजे 12 11 लाईनी ते तरी बी अंधारात शेतात जावं लागत, मोटर चालू करा.
कधी निसर्ग नाही टायमिंग.
बर,
आणि 8 दिवस दिवसा रात्री, 8 दिवस रात्रीची. शेतकऱ्याच्या जीवनाचं कधी काय होईल भरोसा नाही.
किती जमीन आहे बाबा?
5 एकर, 5.5 ते 5-6 एकर शेत आहे.
फार त्रास होतो लाईटचा, रस्त्याचा.
हो, हा हा
मुख्यमंत्री महोदयांसोबत तुम्ही आता पूजा केली, तुमची मागणी त्यांना असेल का की तुम्ही लाईटची व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे शेतकऱ्यांची?
हा, हो हो, असं व्हायला पाहिजे. लई शेतकरी जगून राहिले ह्या लाईट आबळी, या काही करंट सोडून आपली मग डुकराचं खूप व्हायचा राहिला शेतकऱ्याला. ऊसाची नासडी होती शेताची, म्हणून तार लावली, त्याच्यात करंट सोडलं आणि स्वतः शेतकरी जाऊन राहिले. आता आमच्या जवळपास घटना अशा बऱ्याच झाल्या तिथं.
बर, आणि तुमच्या मालाला भाव वगैरे?
भाव व्यवस्थित नाही ना.
मुख्यमंत्री महोदय तुमचं हे ऐकतायत, तुम्ही मानाचे मानकरी आहेत, साक्षात विठ्ठल रखुमाई आहेत, तुमचं ते ऐकतील काय त्यांना?
हा हा हा, तर शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव द्यावा त्यांनी, एवढंच मागणी. रीतसर भाव मिळाला पाहिजे.
कांदा, ऊस, कपाशी, शेतकऱ्याचे हालत चालू आहेत.
कांदा, कपाशी, आज आमच्या शेतकऱ्यांनी कापूस घरात दाबून धरला आणि तेव्हा वल्ला विकला 9,000 रुपयांनी, आणि आज तो ठेवून 6 महिने ठेवून घरात तो आज 5 आणि 6 हजार रुपयाच्या विकायची पाळी येऊ राहिली.
सहा सहा
पांडुरंगाकडे काय साकडं केलं तुम्ही, काय घातलं?
पांडुरंगाकडे काही सुखी ठेवा फक्त पार.
पांडुरंगाकडे शेतकरी सुखी राहू हो असं साकडं घातलं. पाऊस वेळेवर झाला म्हणजे शेतकरी सुखी होतो, पीक भरपूर होतं.
नक्कीच. तर हे होते मानाचे वारकरी, ज्यांनी की खऱ्या अर्थाने सांगितलं, आम्ही शेतात काम करतो, शेतीमध्ये राबतो, मात्र आम्हाला अनेक अडचणी येतात आणि त्या अडचणी मुख्यमंत्री महोदयांनी त्या सोडवाव्या आणि खऱ्या अर्थाने या मानांच्या वारकऱ्यांच्या तोंडून निघालेले शब्द, त्यांच्या विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, मालाचे भावाचा प्रश्न असेल, ते जर मुख्यमंत्र्यांनी सोडले तर हा सगळ्यात मोठा बहुमान या मानाच्या वारकऱ्यांना दिल्यासारखं होईल. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pandharpur.